काका काका बोलणाऱ्या कावळ्याचा व्हिडिओ व्हायरल. काका काका असं प्रेमानं बोलणारा हा कावळा सध्या या कावळ्याने सोशल मीडियावर चांगलाच भाव खाल्लाय. अगदी माणसाप्रमाणेच हा कावळा काका म्हणून हाक मारतोय. या कावळ्याला माणसांची एवढी गोडी लागली आहे की तो लहान मुलांसारखं बोबड्या आवाजात हाक मारतो. यामुळेच या कावळ्याचे सगळेच लाड करतात. अंगा खांद्यावर या कावळ्याला सगळेच खेळवतात. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव येथे राहणाऱ्या मंगळ्या मुकणे यांनी हा कावळा पाळलाय. तीन वर्षापूर्वी त्यांच्या मुलाने पिल्लू असताना या कावळ्याला आणलं होतं. कुटुंबातील सदस्याप्रमाणेच या कावळ्याला सगळ्यांनी लळा लावला. त्याला वेळेत खाणंपिणं अशा सगळ्या सुविधा दिल्या गेल्या. मुलं जशी बोलतात तसाच हा कावळा देखील बोलू लागला आहे. आता या कावळ्याच्या सगळेच प्रेमात पडलेत. त्याला पाहण्यासाठी लांबून लांबून लोक येऊ लागलेत. याआधी तुम्ही अण्णा अण्णा बोलणारी कोंबडीही पाहिली होती. मात्र आता या कावळ्याने काका काका बोलून सगळ्यांनाच आपलंसं केलंय. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
काय रे, तू बोलतोस? हा. हम्म. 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 परतू परतू खोकलाही झाला लगे. खाऊ खातोस का नाही रे?
तू कोण र? काल्या ना रे तू? आ आ खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच र तू. नाही ना सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय?
आता नाही.